आज आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पोलीस स्टेशन खडक, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंचवीस ऑब्लिक बा पंचवीस पाचशे बावीस ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यां या यांना अटक करण्यात आलेली आहे.
सर, तिला कुठला दोष तिच्यावर सिद्ध झाला? अटक करण्याचं कारण काय?
सर, अटक करण्याची नेमकी कारण काय आहे सर?
अटक करण्याची कारण सांगा.
अटकेच्या कारणाचे ग्राउंड्स ऑफ अरेस्ट त्यांना देण्यात आलेले आहेत. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीची असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
सर, चौकशी चौकशी चौकशीला बोलावलं होतं, त्या दरम्यानच तिला अटक केली का?
कोर्टात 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 कधी हजर करणार आहात?
सर, हिंदी बताइए.
त्यांना वेळोवेळी चौकशीकरिता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली आहे.
थांब थांब.
सर, इतर इतर इतर
सर, हिंदी हिंदी
त्याचा तपास चालू आहे.
इतर आरोपींना इतर आरोपीची काय माहिती मिळाली?
सर, दिग्विजय पाटलांचं काय? Sir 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 दिग्विजय पाटलांचं काय?
Sheetal Sheetal तेजवानीची किती वेळा झाली चौकशी?
दिग्विजय पाटील, दिग्विजय पाटलांचं काय?
दिग्विजय पाटील.
आता तेजवानी यांचा तपास चालू आहे. त्यांच्या तपासात जे जे मुद्दे बाहेर येतील त्या अनुषंगाने पुढील तपास केला जाईल.
दिग्विजयचं काय? सर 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 दिग्विजय, दुसरा मुख्य आरोपी दिग्विजय आरोपी, सर दिग्विजय पाटील, दिग्विजय पाटील,
आज आज दिनांक तीन डिसेंबर दो हजार पच्चीस
सर दिग्विजय पाटीलचं सांगा अगोदर, मराठीतलं संपवू. दिग्विजय पाटीलची चौकशी कधी होणार? त्याला आपण नोटीस बजावली का? त्याच्याकडून काही उत्तर आलंय का?
तेजवानी
सर बोला.
आज दिनांक तीन दिसंबर दो हजार पच्चीस पुलिस स्टेशन खड़क, गुना रजिस्टर पाचशे five twenty five oblique twenty five, इसमें आरोपी शीतल तेजवानी इनको अरेस्ट किया गया है और आगे का तपास चालू है.
ग्राउंड क्या ग्राउंड क्या है? अरेस्ट के रीजन क्या दिए हुए?
ग्राउंड ग्राउंड के अरेस्ट के बारे में उनको पूरी मालूमात दी गई है.
अरेस्ट किया?
आता ह्याच्या मागे जागाच नाही.
मुंडवा मुंडवा में
समोर बघा.
मुंडवा में शासन की तैंतालीस एकर्स जो जगह है, जो बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया के पास है, उसके बारे में उन्होंने इलीगल तरीके से खरीदी खत किया है, इसीलिए अ, जो भी हमारे सामने एविडेंस आए हैं, उसी तहत उनको आज अरेस्ट किया गया है.
सर, इस केस में जो और भी आरोपी हैं, उनको कब तक
इतर आरोपींची कधी करणार आहे?
सर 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 एक या प्रकरणात अनेक आरोपी आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने दिग्विजय पाटील.
काय नेमकं
या संदर्भात या संदर्भात तेजवानी यांच्याकडे सखोल चौकशी केली जाईल आणि पुढे जसे जशी नावं, त्याचबरोबर एव्हिडन्स समोर येईल, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
हा हिंदीमध्ये द्या सर, हा हिंदीमध्ये सर, हा हिंदीमध्ये.
दिग्विजय निर्दोष आहेत का सर? दिग्विजय सर, दिग्विजय पवार निर्दोष, दिग्विजय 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 पवार निर्दोष आहेत का? आतापर्यंत जो तुम्ही तपास केलेला आहे, या सगळ्या तपासात पार्थ पवारांचं कुठे नाव येतंय का?
आपको मैंने अभी भी बताया है कि
आणि दिग्विजय पाटील हे तुम्हाला निर्दोष दिसतात का या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं?
अटक आरोपी तेजवानी, उनकी चौकसी चालू है.
दिग्विजय पाटलांचं काय करणं?
इस, इसमें जो भी एविडेंस सामने आ जाएगा, उसी तरह सामने हम आगे की कार्रवाई करेंगे.
दिग्विजय सर, सर दिग्विजय पाटील निर्दोष सर? दिग्विजय दिग्विजय आणि पार्थ.